असं म्हणणारी. आणि पोरींनो एक सांगू, सगळ्यात जास्त तुमच्यावर प्रेम कोणाचं असतं सांगू का? सगळ्यात जास्त तुमच्यावर प्रेम हे तुमच्या बापाचं असतं. ही गोष्ट कायम ध्यानात राहू द्या. तुमचा पोरींनो बाप कधी कुणापुढे झुकत नाही, तुमचा बाप कधी कोणासाठी रडत नाही, तुमचा बाप कधीच कुणापाशी झुकत नाही पोरींनो. पण लग्नामध्ये तुम्हाला वाट लावताना मात्र तुमचा बाप रडल्याशिवाय राहत नाही. ही गोष्ट कायम ध्यानात राहू द्या. तुमच्या बापाचं प्रेम बघायचं तुम्हाला, एकुलता एक भाऊ सोबत घ्या पोरींनो, आणि एकुलता एका भावाला घेऊन कपड्याच्या दुकानात जा. त्या कपड्याच्या दुकानात गेल्याच्या नंतर तुमच्या बापाकडे पहा, एकुलता एक भावाच्या कपड्याची किंमत तुमचा बाप दुकानदाराला दहा वेळेस विचारल, पण तुमच्या कपड्याची किंमत तुमचा बाप दुकानदाराला कधीच विचारत नाही. कारण त्याला माहिती आहे माझी चिमणी एक दिवस माझं घर सोडून निघून जाणार. पोरींनो, बापाचं प्रेमच बघायचं असेल, अरे सगळेजण आईचं कौतुक करतात, आईचं कौतुक नक्की केलं पाहिजे, पण बाप कुठं आपल्यासाठी उकला, बाप कुठं आपल्या प्रयत्नाला चुकला, त्या बापाचं सुद्धा कौतुक प्रत्येकानं केलं पाहिजे. आई दहा रुपये दे म्हणल्याबरोबर दहा रुपये देणारी आई सगळ्यांच्या लक्षात राहते, पण शाळेची चाळीस हजार रुपये फीस भरणारा बाप आपल्या लक्षात राहत नाही. तुम्हाला बापाची अवस्थाच पाहायची असेल तर त्याच्या फाटलेल्या बनेलकडे पहा, तुमच्या लक्षात येईल आपलं नशीब घडवता घडवता त्याचं नशीब कधी फाटलं हे त्यालाच कळालं नाही. तुमच्या बापाकडे पाहायचं असेल तर तुमच्या बापाची उंबऱ्यावर सोडलेली टाचा कुजलेली चप्पल पहा. त्या टाचा कुजलेल्या टाटा झिजलेल्या चप्पलकडे पाहिल्याच्या नंतर तुम्हाला कळल त्या चप्पलमधून काटेवर येतेत, तेच काटे तुमच्या बापाच्या पायाला टोचतेत. रक्तबंबळ तुमच्या बापाचा पाय होतो तरी सुद्धा टिपणीच्या मागं चाड्यावर मूठ धरून चलत असतो, तो बाप कधी खचत नाही. त्या चपलीकडे पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल आपलं नशीब घडवता घडवता त्याच्या नशिबाला कधी काटे बोचले हे काही कळालंच नाही. पोरींनो, बाप कधी रडतो माहितीये? बाप तुम्हाला वाट लावताना रडतो, प्रचंड वाट लावताना रडतो. तुमचा बाप कुणाच्याच पशी झुकला नव्हता, पण तुमच्या लग्नाच्या वेळेस तुमचा बाप मंडपवाल्याच्या पाया पडला, बँडवाल्याच्या पाया पडला, भावकीच्या पाया पडला, नातेवाईकाच्या पाया पडला आणि सगळ्यांना म्हणायचा या माझ्या लेकराला आशीर्वाद द्यायला. मंगलाष्टिका चालू असतो, तुमचं लग्न तुमच्या डोळ्यासमोर आलं तर तुम्हाला कळेल. मंगलाष्टिका चालू असतो, सकाळपासून तुम्ही सुंदर साडी घालून त्या लग्न मंडपामध्ये नवरी म्हणून मिरवत असता. तुमच्या बापाला कौतुक वाटतं, लहानाची कधी मोठी झाली तायडी काही कळालं नाही, आणि माझ्या समोर एवढा सुंदर शृंगार करून मंडपमध्ये नवरी बनून तुम्ही आलात की एका मंडपमधल्या खांबाला धरतो आणि ढसा ढसा तुमचा बाप रडतो. रडतो या करता, रडण्याचं दुसरं काही कारण नसतं पोरींनो, एकाच गोष्टीमुळे तुमचा बाप रडतो. काय माहितीये? एकाच गोष्टीमुळे तो रडतो, आजपर्यंत माझी काळजी घेणारी व्यक्ती माझ्या घरात होती, लग्न लावून दिलं पोरीचं, माझं काळजी घेणारं घरात कोणी राहिलं नाही.
आईचं आणि बापाचं भांडण झालं तर पोरगीमध्ये येते, बापाला म्हणते, ओ बाबा घ्या ना जेवण करून, त्या आईचा स्वभावच तसलाय, द्या ना सोडून बाबा, चला ना जेवायला. म्हणून पोरगीच बापाची विनंती करून बापाला ताटावर बसवते. जगाच्या पाठीवर नवऱ्याचं आणि बायकोचं भांडण मिटवणारी सुद्धा पोरगीच असते. ही गोष्ट नेहमी सगळ्यांना लक्षात ठेवा. म्हणून महत्वाचा मुद्दा आहे, सगळ्यांनी आई वडिलांवर प्रेम केलं पाहिजे, देशावर प्रेम केलं पाहिजे, सैनिकावर प्रेम केलं पाहिजे, आमच्या वारकरी संप्रदायावर प्रेम केलं पाहिजे. सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो. माझे एकाच चरणाचा भाव तुमच्या समोर दिलेला आहे, एक चरण माझं राहिलेलं आहे. चला, ही सगळी महाराज मंडळी उपस्थित आहेत. आमची श्री संत भीमसिंह महाराज वारकरी शिक्षण संस्था आहे. इथं जवळाला नावाचं गाव आहे, तुमच्या जवळच आहे. तिथं आमची संस्था माझे लहाने बंधू पाहतात. आपल्या गावचे आमचे रोहित रोहित महाराज आणि प्रशांत महाराज दोघंही त्या संस्थेमध्ये शिकत आहेत. माझा जास्त इकडं सहवास नाही. माझं गाव जरी जवळाला असलं तरी मुंबईला राहायला असल्यामुळं परिसरामध्ये त्या पट्ट्यामध्ये कीर्तनं माझे जास्त असतात. कधीतरी गावाकडं आल्यावर आपुलकीचं नातं वाटतं, प्रत्येकाला भेटावं वाटतं गावाकडं आल्यावर. बऱ्याचदा या परिसरात तांबाराजुरी इकडं बरेच कीर्तनं झालेले आहेत माझे. आज तुमच्याकडं योग आला म्हणून सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो. इथून तुमचं सगळ्यांचं पुढचं जीवन सुख समृद्धीचं आनंदाचं जावो अशी माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना करतो. काही चुकलं असेल तर माझं मला परत द्या, जे काही चांगलं असेल ते माझ्या गुरुवर यांचं समजून घरी घेऊन जा, एवढीच विनंती करतो. पुनश्च एकदा आमचे बंडूभाऊ असतील, त्र्यंबक भाऊ असतील, गावातले पुन्हा बरेचशीच कमिटीतली सगळी माणसं असतील, सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो. आमचे डॉक्टर साहेब आले त्यांनाही धन्यवाद देतो आणि याच ठिकाणी माझ्या सेवेला विराम देतो. सूचना देईपर्यंत कोणीही जागा सोडू नका अशी सगळ्यांना विनंती करतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली.